आजचे मराठी शब्दकोडे 16. एक शब्दकोडे वेगळ्या प्रकारचे <clears throat> अर्थपूर्ण शब्द बनवा, डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा आणि कोडे सोडवा. या ठिकाणी काही अक्षरे आहेत, ते उलटसुलट आहेत आणि उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवायचा आहे आणि शब्दकोडे सांगायचा आहे. र नो ज र र नो ज म न उलटसुलट अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. 2 नंबर आहे, 2 नंबर अक्षर आहे स्म, पुढे ना, न, म, र. स्म ना न म र. कमेंटमध्ये नक्की सांगा, अर्थपूर्ण शब्द सांगा. 3 नंबरचं अर्थपूर्ण शब्द बनवा. न भ वा ग शब्द बनवा. न भ वा ग उलटसुलट अक्षरापासून शब्द बनवा. 4 नंबर आहे ट व जा स. डोके चालवा आणि शब्द बनवा. उत्तरे शेवटी सांगण्यात आलेले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 5 डा सॉरी म का ती, म का ती मा, म का ती मा. कमेंटमध्ये सर्वांचे कोडे किंवा अर्थपूर्ण शब्द सांगा. तर चला आपण पाहूया आता पहिले याचं काय अर्थपूर्ण शब्द तयार होतो. र न ज म न म्हणजे मनोरंजन, मनोरंजन. 2 नंबर स्मना न म र म्हणजे नामस्मरण, नामस्मरण हा शब्द तयार होतो. 3 नंबर न भ वाघ म्हणजेच भगवान.
4 नंबर ट व जा स, ट व जा स, स जा व ट. 5 नंबर म का ती मा म्हणजेच मातीकाम. धन्यवाद.